जय गुरुदेव. नमस्कार. सर्व गुरुभक्तांना नमस्कार. मी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज. आज या ऐतिहासिक असणाऱ्या कंधार तालुक्यातील बहादरपुरा नगरी म्हणजेच राष्ट्रकूटकालीन असणाऱ्या पांचाळपूर नगरी असणाऱ्या या पावनभूमीमध्ये परमपूज्य संत श्री गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जवळजवळ आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सव्वीसावं वर्षे आहे. अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती कीर्तन महोत्सव सोहळा या ठिकाणी सर्व गुरुभक्तांच्या, सर्व भाविक भक्तांच्या, सर्व शिष्यमंडळींच्या आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येत असतो. आणि या धार्मिक कार्यामध्ये दरवर्षी पंचकोशीतील सर्व भाविक सद्भक्त मंडळी सद्भाव भक्तीने या ठिकाणी येत असतात आणि दररोज या ठिकाणी आमच्या मठाधिपतींचे, गुरुवर्यांचे या ठिकाणी कीर्तन प्रवचन आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतर श्री दत्तकथा या ठिकाणी परमपूज्य बालयोगी श्यामसुंदर गिरीजी महाराज आष्टीकर यांचे या ठिकाणी दत्तकथा आयोजित करण्यात आलेली आहे. दररोज या ठिकाणी दत्तकथा, कीर्तन महोत्सव आणि दररोज अन्नदान महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने दरवर्षी हा कार्यक्रम चालत असतो आणि असाच कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने पुढे सुद्धा चालत राहील ही सद्गुरू महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. सद्गुरू महाराज की जय.